ताप्तीगंगा एक्सप्रेसच्या जनरल बोगीत बसण्याच्या वादातून राजस्थानच्या दोन प्रवाशांवर जीवघेणा हल्ला झाल्याची गंभीर बाब समोर आली आहे. भुसावळ रेल्वे स्टेशनवरून चढलेल्या एका प्रवाशासोबत बाचाबाचीनंतर त्याने फोनवरून आपले काही साथीदार नंदुरबार येथील स्टेशनवर बोलावल्यावर राजस्थानच्या दोन प्रवाशांवर धारदार शस्त्राने हल्ला केला आहे. या हल्ल्यात सुमेरसिंग जब्बरसिंह वय 26 व परबत डुंगरसिंग परिहार वय 40 हे दोन्ही प्रवासी जखमी झाले आहेत. ताप्तीगंगा एक्सप्रेसमध्ये झालेल्या हल्ल्यानंतर संबंधित प्रवाशांना उपचारासाठी नंदुरबार शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अर्ध्या ते पाऊण तासाच्या खोळंब्यानंतर ताप्तीगंगा जोधपूरकडे रवाना करण्यात आले. या घटनेच्या काही क्षणातच रेल्वेच्या लोहमार्ग पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी हल्लेखोरांनी वापरलेले धारदार शस्त्र जमा केले. यानंतर त्यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस देखील केली. जखमींपैकी एका रेल्वे प्रवाशाला खोलवर जखम झाली असून त्याच्या मांडीची नसच कापली गेल्याचा प्राथमिक अंदाज डॉक्टरांनी वर्तवला आहे. दरम्यान या हल्ल्यातील हल्लेखोरांना जेरबंद करण्याचे आवाहन रेल्वेच्या लोहमार्ग पोलिसांसमोर असणार आहे.
हाँ.
परबत सिंह.
कहाँ से कहाँ जा रहे थे आप?
चेन्नई से जोधपुर.
क्या हादसा हुआ?
कोई सीट के लिए मारामारी हुआ.
कहाँ से?
भुसावल से.
भुसावल से. कितने लोग थे?
पहले लड़का एक था, फिर बाद में छह सात आदमी.
ये कितने कहाँ कहाँ पे हुआ है हादसा?
10 आदमी थे कम से कम. यहाँ पे ही रेलवे स्टेशन.
नंदुरबार रेलवे स्टेशन. फिर आपको कैसे लाया गया यहाँ पे?
हम लोग फिर पुलिस प्रशासन ने गए.
पुलिस से, पुलिस की मदद से?
हाँ, पुलिस आए. पुलिस आए, फिर एम्बुलेंस आया.
कितने लोग थे? आप कितने लोग थे टोटल?
हम छह सात आदमी थे.
6-7 आदमी थे. जगहों पे से मारामारी हुई और जो लोग बैठे थे आपके साथ में मारामारी करने वाले, वो कहाँ से बैठे थे?
भाग गए फिर.
भाग गए, नंदुरबार से भाग गए क्या?
भाग गए.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.